नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो मी रोहित तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण आता प्रत्येकांना जर कोणाकोणांना आधार केंद्र जर घ्यायचं असेल तर त्यांच्यासाठी महत्त्वपूर्ण माहिती नक्कीच महत्त्वाची असणार आहे. कारण की महाराष्ट्र सरकार आता इथे महाराष्ट्रामध्ये दोन जिल्ह्यामध्ये आपले सरकार सेवा केंद्र तसेच आधार सेवा केंद्र इथे वाटप करत आहे. तर त्याचबद्दलचं एक महत्त्वाचं अपडेट इथे आलेलं आहे, त्याचबद्दलची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्हाला ते एक छोटासा बिझनेस म्हणून जर सुरू करायचा असेल, आधार सेवा केंद्र सुरू करायचं असेल, ज्या अंतर्गत तुम्ही आधार सर्व्हिस देऊ शकता, जसे की आधार अपडेट करणे, दुरुस्त करणे, नवीन आधार काढणे, याबद्दलची संपूर्ण सर्व्हिस तुम्ही या योजनेअंतर्गत देऊ शकता. याबद्दलचं संपूर्ण अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर याबद्दलची A to Z detail माहिती जाणून घेऊया. तर यामध्ये सर्वात अगोदर पुणे जिल्ह्यामध्ये इथे जागा निघालेली इथे पाहू शकता. 8/5/2025 पासून ऑनलाईन प्रोसेस म्हणजे या योजनेसाठी ऑफलाईन पद्धतीने अर्ज करण्यास सुरुवात झालेली आहे. तर इथे व्ह्यू यावर जर तुम्ही क्लिक केलं तर याबद्दलचं जी काही PDF आहे ती इथे ओपन झालेली दिसून जाईल. इथे पाहू शकता जिल्हाधिकारी कार्यालय पुणे, आधार संच वितरणाबाबत महत्त्वाची सूचना. तर जे काही आपले माई सेवा केंद्र आणि जे काही आपलं आधार केंद्र असेल, आधार कार्डमध्ये जे काही अपडेट्स वगैरे करायचं असेल त्याबद्दलचे केंद्र इथे वाटप करण्यात येत आहेत. इथे जर तुम्ही पाहिलं जिल्हाधिकारी कार्यालय पुणे, आधार संच महावितरण उतरवण्याची सूचना, तर याबद्दलची पूर्ण माहिती इथे दिलेली आहे. यामध्ये या वेबसाईटवर जाऊन अर्जाचा नमुना इथे तुम्हाला घ्यायचा, म्हणजे जो काही अर्जाचा नमुना असताल त्याची मी पूर्ण प्रोफाईल तुम्हाला इथे दाखवून देतो कशा प्रकारे ॲप्लिकेशन फॉर्म असणार आहे. 9/5/2025 ते 23/5/2025 पर्यंत सकाळी 11 वाजेपासून ते संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत शासकीय सुट्टी दिवस वगळून या योजनेसाठी ऑफलाईन पद्धतीने अर्ज तुम्हाला इथे करायचा आहे. तर अर्ज कुठे करायचा आहे? जिल्हाधिकारी कार्यालय, संजय गांधी योजना शाखा, विंग, चौथा मजला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्ग, पुणे. तर या दिलेल्या ॲड्रेसवर जाऊन तुम्हाला या योजनेसाठी अर्ज करायचा आहे. येथे प्रत्यक्ष सादर करावे. सदर अर्ज करण्याकरिता कोणतेही शुल्क येथे तुमच्याकडून आकारले जाणार नाही, ही बाब तुम्हाला इथे लक्षात घ्यायची आहे. तर आधार संच वितरणाबाबत जाहिरात कशा प्रकारे आहे, तर इथे पाहू शकता अशा प्रकारे संपूर्ण जाहिरात आहे. अर्ज कधीपासून सुरू होतील, शेवटची तारीख काय असणार आहे, त्याची पूर्ण A to Z detail तुम्हाला इथे दाखवलेली आहे. लकी ड्रॉ वगैरे कधी असणार आहे, पात्र व अपात्र अर्ज अंतिम यादी कधी असणार आहे, याची संपूर्ण डिटेल इथे दिलेली आहे. याच्या अटी व शर्ती काय काय असतील त्याची पण संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. पात्र व निकष काय आहे त्याची पण A to Z माहिती इथे दिलेली आहे. ही संपूर्ण PDF तुम्ही वाचून घ्या. PDFची लिंक मी तशी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ही संपूर्ण PDF वाचू शकता. आता आधार केंद्र मागणीसाठी अर्जासोबत सादर करायचे आवश्यक कागदपत्रे, यामध्ये तुम्हाला application form, Aadhaar card, PAN card, NSEIT supervisor प्रमाणपत्र, तसेच ऑपरेटर यांचे शैक्षणिक पात्रतेचे संबंधित प्रमाणपत्र, जे काही तुमचं शिक्षण झालं असेल त्याबद्दलचं प्रमाणपत्र, NOC ज्या ठिकाणी तुम्ही हे केंद्र टाकणार आहे त्याबाबतचं नाहरकत प्रमाणपत्र, आपले सरकार सेवा केंद्र असल्याचं डॅशबोर्डचा स्क्रीनशॉट, चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र हे तुम्हाला डॉक्युमेंट लागणार आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण डॉक्युमेंट जर तुम्हाला तुमच्याकडे असतील तर नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून चांगल्या प्रकारे तुम्ही इथे आधार केंद्र इथे मिळवू शकता.
यानंतर आता या योजनेचा जो काही ॲप्लिकेशन फॉर्म असणार आहे तो इथे अशा प्रकारे असणार आहे. तर याचीच प्रिंटआउट काढून तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म वरील दिलेल्या ॲड्रेसमध्ये सबमिट करायचा आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण अर्जदार आधार केंद्रासाठीचा अर्ज इथे असणार आहे. हा संपूर्ण ॲप्लिकेशन फॉर्म तुम्हाला फिलअप करायचा आहे आणि त्या वरील दिलेल्या ॲड्रेसमध्ये सबमिट करायचा आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला कुठे काय अडचण येत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला तिथे नक्की मदत करेल. आता ही झाली पहिली जागा. दुसरी जागा जी आहे ती आहे नागपूरमध्ये. इथे पाहू शकता तुम्ही, Advertising regarding distribution of Aadhaar kits. तर आधार सेवा केंद्र आपले सरकार सेवा केंद्र वाटपासाठी जे काय आहे ते आता नागपूरमध्ये पण प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. तर इथे पाहू शकता आधार केंद्रासाठी अर्ज. तर अशा प्रकारे ॲप्लिकेशन फॉर्म आहे. हा संपूर्ण ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करून तुम्हाला जे काय आपले सरकार सेवा जे काय आपलं जिल्हाधिकारी कार्यालय असेल नागपूरचं तिथे जाऊन तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म सबमिट करायचा आहे किंवा ऑनलाईन अर्जसुद्धा तुम्ही इथे करू शकता. दिलेली गुगल वेबसाईट आहे, तिथे जाऊन तुम्हाला या योजनेसाठी अर्ज इथे करायचा आहे. याची पण लिंक तुम्हाला तशी डिस्क्रिप्शनमध्ये दिली, तिथे जाऊन तुम्ही या योजनेसाठी अर्ज इथे करू शकता. तर मित्रांनो सर्वसाधारण पाहायला गेलं तर आधार केंद्र मिळवण्यासाठी, आधार केंद्र तुम्हाला मिळवण्यासाठी या योजनेचा अर्ज इथे तुम्हाला करायचा आहे. तुम्हाला पण एक तुमचा एक छोटासा व्यवसाय सुरू करायचा असेल, आपले सरकारी सेवा केंद्र तुमच्याकडे असेल किंवा CSC centre असेल, नेट कॅफे असेल, तर तुम्ही एक साईड बिझनेस म्हणून या योजनेअंतर्गत अर्ज करून चांगल्या प्रकारे बिझनेस इथे करू शकता. मित्रांनो तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या प्रत्येक विद्यार्थ्यांना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना पण या योजनेचा फायदा होईल. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.